पीटर सरांचे एक विकेटचे पाचशे रुपये तुम्ही जमा करायचे आहेत बाबा. सिनियर सिटीजन क्रिकेट क्लब यांना रिक्वेस्ट करतोय की त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. यानंतरचा सामना senior cricket club Kurla versus Tatya Pratishthan. दोघांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा. एक चांगला सामना इथे आपल्याला बघायला मिळणार आहे अंपायरच्या माध्यमातून.
त्याच्यानंतरचा बेलापूर आणि वांद्रेकरवाडी यांनी तयार राहायचे.
यानंतरचा सामना बेलापूर वर्सेस बांद्रेकरवाडी. या दोन्ही सामन्याने या दोन्ही संघाने उपस्थित राहायचं आहे टॉससाठी. Thank you. हो.
हा, ते हरल. सर, बॉल जुना येत नाही हो इकडे. हा.
Sir, thank you.
और धन्यवाद सतीश सर, आपका भी मैं तहे दिल से स्वागत करना चाहूँगा.
तीन कसे झाले का? यांना दोन लागतात.
हमारी गैर हाजिर में आप अच्छी कमेंट्री की,
आताच ते दोन
लेकिन मैच नहीं रुकी. तात्या प्रतिष्ठा डॅडी सिनियर सिनियर क्रिकेट या दोन संघादरम्यान ही मॅच आपण एन्जॉय करतो. सर्वांचं हार्दिक स्वागत.
आला, एक बॉल आलाय. हा, तुमची कोणती आहे? नाही नाही, पहिली लुझर लागेल. तुम्ही विचारलं आता आम्हाला कोणती लागेल तेव्हा ते सांगितलं. त्याच्यानंतर लागेल. मग त्याच्यानंतर दुसऱ्या गटातला लुझर तुमच्या गटातला लागेल सर. म्हणजे लुझर आहे ना,
बॅट्समन नेम
त्याला घरी जायला फ्री होईल तो असं. आपल्याला काय रात्र घालायला योगेश आणि संतोष.
योगेश आणि संतोष ही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज सुंदर चेंडू, dot ball.
Sir bowler
Bowler name Vishnu. चला दोन्ही संघाचे ट्वेल्व पॉईंट आपण कॉम्बॉक्समध्ये उपलब्ध करून द्यायचे. विष्णू पुन्हा एकदा तयार. हा जबरदस्त फटका, सौ सोनार की एक लोहार की, लोहा गरम है, मार लो हथौड़ा.
पहिला डॉट होता.
पहली गेंद डॉट और दूसरी गेंद के ऊपर छह रन. बेहतरीन स्ट्रोक, जगह जरूर बनाई थी मिड विकेट के ऊपर और ये छह रन. विष्णु की अगली गेंद, एक रन मेरा मिला है, दूसरे रन के लिए कोशिश है और दो रन. हर गेंद के ऊपर रन आना चाहिए, तभी एक बड़ा टारगेट बनेगा. वही कोशिश होगी बल्लेबाजी टीम की. और ये शाहिद गेंद हवा में, फील्डर गेंद के नीचे और ये क्या छोटा जीवन दान मिला बल्लेबाज को और ये दो रन के साथ में स्कोर में बढ़ोतरी दस रन. दस पे बस नहीं कर रहा होगा, लेकिन काफी अच्छी बल्लेबाजी इस समय चालू है. विष्णु फिर एक बार अक्रॉस the line के लिए गेंद जा रही बाउंड्री लाइन के बाहर, चार रन के लिए बेहतरीन चौका, चौदह रन.
हा बेलापूर बरोबर आता लगेच आहे तुमची. टच करायला घेतला तरी चालेल.
खाना तो बहुत अच्छा बनाया था हमने, सबने परोसा. चौली की सब्जी थी, बटाटे की सब्जी, पापड़ था, लोंचा था और मिर्ची, हरी मिर्ची और सही खाना था. सलाद भी इसके साथ में थे.
स्वाद बरा.
स्वाद भरा खाना हमको जो परोसा, जहाँ बड़े भाई है उन्हें काफ़ी अच्छा खाना हमको खिलाया, उनका भी हम स्वागत करना चाहूँगा.
विष्णु, ये अच्छी गेंद थी, कारपेट के तौर पर गेंद जा रही है। स्कोर लाइक रीजन में एक ही रन मिला है और एक ही रन के साथ में स्कोर आगे पहुंचा है पंद्रह रन के लिए। विष्णु जो अच्छी गेंदबाजी कर रहे थे, लेकिन फील्डर ने उतना उनका साथ नहीं दिया। अगर साथ मिलता तो शायद एक विकेट भी जा सकती थी, लेकिन अच्छा प्रयास था। और पहली ओवर की समाप्ति के बाद पंद्रह रन, एक अच्छा क्रिकेट।
आवड आहे त्यांना, त्यातच मला समाधान वाटतं. हा
क्रिकेट हर जीत
तिकडे दोन तिकडे डायरेक्ट कशा आधी बघा ना.
होती रहती है, लेकिन हर आदमी को लगता है हमको भी खेलने का मौका मिलना चाहिए। ये सभी की उम्र हमने देखी जाएगी ना तो पचास, साठ, पैंसठ, सत्तर के भी है, और तो भी जो खेलने का जो उनको अभी मौका मिला है, हर आदमी खेल रहा है, काफ़ी अच्छा माहौल बनाते हैं। पवित्रा दूसरे ओवर के लिए आए, फील्डिंग में कोई थोड़ी सी तब्दीली कर रहे हैं। काफ़ी अच्छा आयोजन, fifty plus Maharashtra tennis cricket Maharashtra association के आयोजित की जय प्रतियोगिता। आज का पहला दिन और कल आखिरी दिन होगा। चमचमती हुई ये ट्रॉफी सभी को आकर्षित कर रही है, सबकी नजरें उसके ऊपर लगी है कि उनको चुने का हमको मौका कब मिलेगा। और ये no ball, sir no ball है और फ्री हिट की गेंद। उघडा डोले बघा नीट, समोर आहे फ्री हिट. बघूया आता फ्री हिट होती, काहीतरी चौकार षटकार पाहायला मिळेल की त्याच्या व्यतिरिक्त आपण पवित्रा वेगळी गोलंदाजी करेल.
येत नाही तो शोला आहे.
एक धाव धावून पूर्ण काढली, दुसऱ्या धावाचा प्रयत्न. या फ्री हिटच्या चेंडूवरती आल्या त्या दोन धावा, दोन रन. धीरे धीरे स्कोर बढ़ता जा रहा है, अठारह रन.
एक बड़ी इमारत बननी है तो तुमको अटैकिंग करना होगा, चौके छक्के आने जरूरी है। ये लूजर लूजर की मैच है, जो जीतेगा उनको मौका है और जो हारेगा वो टीम को सीधा घर का रास्ता है। लेकिन हर टीम चाहती है मुकाबला हम जीतने चाहिए, लेकिन क्रिकेट में भविष्यवाणी करनी काफ़ी असंभव है। लेकिन अच्छा क्रिकेट, अच्छा माहौल, इतनी गर्मी है तो भी इतना गर्मी का कोई महसूस नहीं हो रहा है इस खंडाले लोनावले मैदान के ऊपर। वावी पाटिल हमारे साथ जुड़ चुकी है कमेंट बॉक्स में, उनका भी तहे दिल से हम स्वागत करना चाहता हूँ। जब वाई डी पाटिल साहब का जो जन्मदिन था, काफ़ी धूमधाम से वो जन्मदिन मनाया था। हम लोग निसिम स्टेडियम में उनका बड़ा बर्थडे सेलिब्रेशन किया था, सबको गिफ्ट दी थी, हमको भी एक पेन दिया था वाई बी पाटिल साहब ने, वो पेन हमारे पास अभी तक है, उनका भी हम स्वागत करना चाहूँगा। मैदान के अंदर ही सब ही दोनों टीमें भिड़ रहे अपने साथ, एक दूसरे के साथ ये मुकाबला जीतने के लिए कोशिश कर रहे हैं।
हा मामा,
डर के आगे जीत है, हारना मना है।
लिंक लिंक पाठवतो पाठवतो.
इस गेंद के ऊपर
आत्ता चालू आहे जस्ट.
ऐसा लग रहा था चार रन मिलेंगे, लेकिन फील्डर वहाँ पे मौजूद है, उसी वजह से एक अच्छी फील्डिंग हुआ।
किती झाले रे?
चौबीस और twenty four events live coverage कर रहे हैं और चौबीस रन बने स्कोर बोर्ड पर। पवित्रा राइट आर्म विकेट से गेंदबाजी करने के लिए तैयार होते हुए लॉन्ग ऑफ क्षेत्र में गेंद जा रही है। अच्छी फील्डिंग अतुल द्वारा। पंचवीस. चांगलं आयोजन आपण पाहतोय. महाराष्ट्रभरमध्ये आपण पाहिले असेल गरमीची लाट खूप ओसरते आणि थंड हवेचे ठिकाण आपण पाहतोय लोणावळा, खंडाळा, माथेरान, महाबळेश्वर बरेचसे पर्यटक स्थळ नॅचरल हवेचा आनंद घेण्यासाठी.
हवा आहे ना, हवेने गेला.
मात्र या चेंडूवरती आलेला माहिती हिट गगनमध्ये षटकार. चला भोजन आता आपण या ठिकाणी चालू आहे. उर्वरित ज्यांना कोणाला भोजन करायचं असेल कृपया आपण भोजन करून घ्या, नंतर याच्यानंतर आपला भोजन बंद केला जाईल असं म्हणू नका. या मॅचमध्ये अजून भोजन बाकी असते दोन्ही टीम्स आणि त्याच्यानंतर आम्ही भोजन बंद करणार आहोत. चला उर्वरित जे प्लेअर खेळाडू असतील आपणास विनंती असेल की आपण याच्यानंतर जे आपण ज्या टीम्स आहेत त्यांचाही भोजन आपण बाकी ठेवलेलं आहे. सुंदर चेंडू, जबरदस्त फटका, सहा धावा.
बांद्रेकरवाडी आणि बेलापूर
किती झाले आता?
Thirty seven.
हा,
चला दोन्ही टीम्स आपण याच्यानंतरची मॅच आपली असेल बेलापूर आणि बंदेवाडी. टॉससाठी आपण लगेचच स्टेजच्या समोर या. अगली मॅच अपना होने वाला है. सदतीस धावा धावफलकावरती आता लागलेत. प्रशांत, चला वेळ आपण जास्त घेऊ नका. टाइम is मनी, वेळेला खूप महत्व आहे. प्रशांत आता राजू आले का? डिस्कशन चालू होतं त्याच्यामुळे प्रशांत यांच्याकडे आता गोलंदाजी देण्यात आलेली आहे. तिसऱ्या षटकाची जबाबदारी राजू. प्रशांत आणि राजू याच्यामध्ये थोडासा वार्तालाप चालू होता. बांद्रेकरवाडी आपण प्लीज आपण स्टेजशी संपर्क करा. बांद्रेकरवाडी आपणास विनंती की आपण स्टेजशी संपर्क करा. सर्वांनी भोजन मात्र या ठिकाणी आनंद घेतल्याने सर्व सांगतात आनंद चेहऱ्यावरचा की भोजन अतिशय रुचकर आणि चविष्ट, स्वादिष्ट आणि घरगुती भोजन, त्याला अजून एक वेगळी चव. आणि भोजन केल्यानंतर सर्व आता शतपावली चालतायत आणि दहा मिनिटं आपण विश्रांती घ्या भोजन घेतल्यानंतर. फक्त जर का अजून चुलीवरचं असतं ना तर अजून त्याच्यापेक्षा वेगळी मजा आली असती, मात्र त्याहीपेक्षा चांगला भोजन जे आमची सर्व मंडळी ज्यांनी बनवलेलं आहे त्यांचंही स्वागत. बेचाळीस
आता सिक्स आलं ना, चौका आला, सॉरी.
चौकार आला त्याच्यानंतर बेचाळीस धावा धावफलकावरती. ही मॅच हाय व्होल्टेजची होईल आपल्याला पाहायला मिळेल, कारण का स्कोर होत आहेत. पहिल्या विनिंगमध्ये ज्या धावा आतापर्यंत चांगल्या जमवल्या बेचाळीस. चला सर मॅच आपण चालू करा. मॅच निसर्गरम्य हा परिसर. स्लोअरचा चेंडू यष्टी रक्षकाला चकमा दिलाय चेंडूनी. हा हा म्हणता चेंडू जातो सीमारेषेच्या बाईच बाईच चालेल हा चौकार.
वाय बी पाटील साहेबांच्या शुभे हस्ते आपण दोन्ही संघादरम्यान बेलापूर आणि बांधणवाडी या दोन संघादरम्यान टॉस केला जाईल. वाय बी पाटील साहेब आमचे पाहुणे, त्यांच्या शुभे हस्ते. बेलापूर संघाने टॉस जिंकलेला आहे, शुभेच्छा असतील. हार्डलक टीम बांधणवाडी.
काय क्षेत्ररक्षण
चला निर्णय बेलापूर आपण लगेच कळवा. आणि या चेंडूवरती केलेलं आक्रमण, माहिती हिट गगनभेदी आलेला उथुंग षटकार, सहा धावा.
सर, आता काय करा नाही, आता करा घरी जायला लागेल.
चौकार षटकारांची आतिषबाजी झालेली आहे. धावसंख्येचा उच्चांक जर आपण पाहिला असेल ना, बावन्न धावा, पन्नास क्रॉस केलेल्या आहेत, फिफ्टी पाहायला मिळाली आहे. आणि नाबाद बिनबाद बिनबाद बावन्न अशी आश्वासक सुरुवात. योगेश बघा एक्केचाळीस धावसंख्येत फलंदाजी करतायत. योगेशचा अर्धशतक आपल्याला पाहायला मिळेल का, ही पर्वणी असेल आपल्या सर्वांसाठी. चेंडू फाईन लेगच्या दिशेनं वाटचाल करतोय सीमारेषेच्या जवळ. मैदानाच्या आतमध्ये त्याला बॅकअप दिला जातोय. दोन धावा मिळाला, तिसऱ्या धावेचा प्रयत्न. बघा सर कसं घर फिरले की घराचे वाशे फिरतात तशी काहीशी परिस्थिती. बघूया या ठिकाणी तीन धाव मिळाल्या आहेत.
नंबर किशोरकडे आहे.
एकोणसाठ.
पाहूया चेंडूवरती चौकार. योगेशच्या बॅटमधून आल्या चौकार आणि योगेशची वैयक्तिक धावसंख्या झालेली आहे
मगाशी डॉट आला ना, दोन दोन बॉल डॉट आले ना.
ते अठ्ठेचाळीस. पाहूया योगेश याचा अर्धशतक आपल्याला पाहायला मिळेल का? आणि आज की शाम किसके नाम होगी? तो योगेश के नाम शायद हो सकती है. दो रन से दूरी है. बॉल पाहिजे. योगेश आला बघा, तोच बॉल विनिंग बॉल आले. घ्या विनिंग बॉल का विनिंग बॉल. आणि योगेशला तोच चेंडू पाहिजे, कारण त्यांनी आतापर्यंत ज्या धावा ज्या अठ्ठेचाळीस जमवलेत ना, बघूया पन्नास धावा त्यांच्या पाहायला मिळतील का?
हे सगळे बॅटिंग जेवले दहा मिनिटं थांबायला लागेल. हा, मग त्याच्या अजून फिल्डिंग आहे म्हणून ते जेवले नाही. नाही नाही नाही
आणि बघूया या चेंडूवरती एक धाव मिळाली आहे. आणि एक मिनिट, दुसरा धाव सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि बघा योगेश आपलं अर्धशतक साजरं करता. बॅटवरती करा बॅट. सलामी दिलेले योगेशने जबरदस्त विनिंग. आणि आज की शाम किसके नाम? योगेश के नाम. योगेशने आज खऱ्या अर्थात तब्बल अठरा चेंडूमध्ये पन्नास धावा केल्या, त्याच्यामध्ये दोन चौकार. आणि ह्या चेंडूवरती पाहूया, चेंडू बराच वेळ हवेमध्ये. अतुल प्रयत्न करतात, अपयश मिळाल्या आणि दोन धावा.
चार षटकार आणि तीन चौकार च्या बरोबरीने अर्धशतक साजरं केलंय ते योगेश यांचं. उजव्या यष्टीच्या बाहेर जाणार चेंडू, पंचांचा स्क्वेअर चेंडूचा इशारा, वाईट वाईट बॉल अतिरेक एक धाव या मिला चेंडूवरती मिळाली आहे. अडुसष्ट सिक्स्टी एट धावसंख्याचा उच्चांक या मॅचमध्ये आपण आता पाहतोय.
वाटते.
अतुल
विचार जास्त केला
आणि या चेंडूवरती केलेलं आक्रमण, वन बाउन्स चौकार, चार धावा.
काय नाही, बरं. फिफ्टी फोर ना एकूण झाल्या?
छप्पन धावसंख्येवरती आता फलंदाजी करता योगेश आणि बहात्तर धावसंख्या लागली ती धावफलकावरती.
बरोबर बरोबर.
धावसंख्याचा उच्चांक
ते लगेच आता विन टीम लिहून टाकली सगळी, त्या टेन्शन नाही.
हा सुंदर चेंडू, स्लोअरचा चेंडू, पसवा चेंडू, ओव्हर चेंज. पहिली विनिंग, पहिलं सत्र समाप्त झालं. चोवीस चेंडूमध्ये जमवल्या बहात्तर, विजयासाठी गरज आहे त्र्याहत्तर धावसंख्येची चोवीस बॉलमध्ये. योगेश यांचा सिंहाचा वाटा होता, त्याच्यामध्ये चांगली कामगिरी त्यांनी आपल्या संघासाठी केली. अर्धशतक त्यांचं आपल्याला पाहायला मिळालं. छप्पन्न धावांची एक मॅरेथॉन विनिंग not out ही योगेश यांची आपल्याला पाहायला मिळाली आहे. बेलापूर संघाने टॉस जिंकून सर काय घेतलं, क्षेत्ररक्षण ना?
टाइम आहे अजून.
बेलापूर संघानं क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे. शुभेच्छा असतील दोन्ही टीम्सला. आणि बांधणवाडी संघाला प्रथम फलंदाजी त्यांच्या वाट्याला आली आहे.